नाशिकमध्ये बांगलादेशी महिलेला अटक. फेसबुकद्वारे प्रेमात पडल्यानं महिला छुप्या मार्गे बॉर्डर ओलांडून प्रियकराच्या भेटीला भारतात आली. प्रियकरानं नंतर धर्मांतर करत मुस्लिम रिवाजाप्रमाणे बांगलादेशी तरुणीसोबत लग्न. सुरुवातीला अगोदर राहिली लिव्ह इन रिलेशनमध्ये मुंबईत, त्यानंतर लग्न करून 3 वर्षांपासून राहत होती. बनावट आधार कार्ड आणि मतदान कार्डसह पोलिसांनी महिलेला अटक केली. बांगलादेशी महिलेनं विधानसभा निवडणुकीतही मतदान केल्याची धक्कादायक माहिती समोर. बांगलादेशी महिला नाशिकमध्ये अवैध पद्धतीनं राहत असल्याची पोलिसांना मिळाली होती माहिती, त्यानुसार केली कारवाई.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांना गोपनीय बातमीदार मार्फत माहिती मिळाली की नाशिक शहरामध्ये अवैधरित्या विवाह करून बांगलादेशी महिला वास्तव्यास आहे. त्या अनुषंगाने त्यांनी तांत्रिक विश्लेषण करून या माहितीच्या आधारे कारवाई करण्याचे आदेश गुन्हे शाखेला दिलेले होते. त्यामध्ये माहिती मिळाल्यानंतर यामध्ये कारवाई करण्यात आली. त्यामध्ये 3 बांगलादेशी नागरिक आणि 1 भारतीय नागरिक असे 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं असून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेतील जी महिला आरोपी आहे ती 2017मध्ये बांगलादेशमधनं अवैधरित्या घुसखोरी करून भारतात मुंबई येथे आलेली होती. ती तिचे मामा आणि मामी यांच्यासोबत त्यावेळेला अवैधरित्या आलेली होती. त्यानंतर 2018मध्ये नाशिकच्या एका व्यक्तीशी तिचे फेसबुकद्वारे ओळख झाली. त्या ओळखीनंतर त्यांचे दोघांचे प्रेमसंबंध निर्माण झाले आणि त्यानंतर थोड्याच कालावधीनंतर ती पुन्हा बांगलादेशला अवैधरित्या निघून गेली. बांगलादेशला निघून गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की ती 3 महिन्याची प्रेग्नंट आहे. तिने बांगलादेशवरनं संबंधित नागरिकाला, भारतीय नागरिकाला कळवलं की ती प्रेग्नंट आहे. त्यावेळेला तो वैधरित्या त्याचा पासपोर्ट आणि विजा काढून बांगलादेशला तिला भेटायला गेला. तिथं तो भेटून आला. त्यानंतर 2019मध्ये त्या महिलेने पासपोर्ट काढला आणि 3 महिन्याच्या विजावरती भारतात आली. भारतात आल्यानंतर तिचा विजाचा कालावधी संपल्यानंतर सदरचा पासपोर्ट आणि विजा हे फाडून टाकला आणि तेव्हापासून अवैधरित्या भारतात राहू लागली. त्यामध्ये दोन्ही हे दोघंजणं हे लिव्ह इनमध्ये मुंबईत राहत होते. त्यानंतर पुन्हा ती महिला बांगलादेशला अवैधरित्या पासपोर्ट नसल्यामुळं, विजा नसल्यामुळं ती अवैधरित्या बांगलादेशला निघून गेली. दरम्यानच्या काळामध्ये भारतीय नागरिक हा 10 वेळा पासपोर्ट आणि विजावरती बांगलादेशला तिला भेटायला गेल्याचे निष्पन्न झालेलं आहे. 2022मध्ये संबंधित भारतीय नागरिक जो आहे तो लीगली पासपोर्ट विजावरती बांगलादेशला गेला. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी इस्लाम धर्म स्वीकारल्याचे आपल्याला पुरावे मिळालेले आहेत आणि त्यांचा 2022मध्ये निकाहनामा याचे पुरावे देखील बांगलादेशला केल्याचे पुरावे आपल्याला मिळालेले आहेत. त्यानंतर 2022मध्ये ते पुन्हा दोघंजणं इल्लिगली भारतात आले आणि तेव्हापासून ते भारतातच इल्लिगली वास्तव्यास होते. दरम्यानच्या काळामध्ये ते मुंबई, गोवा, शिमला, कुलू मनाली अशा ठिकाणी देखील त्यांनी भेटी दिल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे.
सदर जी आहे का?
हे 2017चं त्यांचं जे फेसबुक अकाउंट होतं त्याचं ते अकाउंट त्यांनी त्यानंतर बदललेलं आहे, त्यामुळे त्याचं युजर ID आणि पासवर्ड आणखी आपल्याला मिळालेलं नाही. त्या अनुषंगाने पोलीस सखोल तपास करीत आहेत. त्या त्या अँगलनी त्यासोबतच महाराष्ट्र ATSला देखील आपण इन्फॉर्म केलेलं आहे, त्यांची देखील ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे.
सर, ती महिला एकटीच बांगलादेशवरून आली की अजून कोणी संपर्कात आहेत किंवा आले?
आत्तापर्यंत आपल्याला 3 बांगलादेशी, ती आणि तिचे मामा आणि मामी असे निष्पन्न झालेले आहे. यातील महिलेला आपण नाशिक येथून ताब्यात घेतलं तर तिचे मामा आणि मामी हे 2 जे आरोपी आहेत, बांगलादेशी आहेत ते दोन्हीही, यांना आपण पुणे ग्रामीणच्या हद्दीतनं शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं ताब्यात घेतलेलं आहे.
ते मामा मामी काय करत होते सर? म्हणजे इतके वर्ष इथं राहत होते, काय त्यांचं बॅकग्राऊंड काय?
नाही, त्यांना आजच आता ताब्यात घेतलेलं आहे. त्याबाबत आपण सखोल तपास करत आहोत, कारण ते पण मागील किमान 8 ते 10 वर्षापासून भारतात वास्तव्यात आहे.
Star police news, Nashik.